नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर फायनली स्वामी आई हम गया नहीं जिंदा है भाग पाचवा 10 एप्रिलला म्हणजे आपलं स्वामी प्रगट दिनानिमित्त तो प्रदर्शित झाला आणि झाल्या झाल्यास अनेक भक्तांचे फोन आले की वा, हा चित्रपट किती सुंदर झाला आहे. खूप साऱ्या महाराजांच्या गोष्टी ज्या आम्हाला माहिती नव्हत्या त्या माहिती झाल्या. ती काय की आपल्या महाराजांचं जे कार्य आहे ते अफाट आहे, कारण आपल्याला माहिती आहे की आपले महाराजांचा जो कालखंड होता तो 1149 ते 1878, म्हणजे महाराजांचं जे कार्य 729 वर्षात एवढं आहे की जगासमोर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न. म्हणजे बऱ्याचदा प्रोफेसर नम्रता भट ज्यांनी महाराजांवर जवळजवळ 40 वर्ष लिखाण केले ते म्हणतात की अभिषेक, जवळजवळ 1000 एपिसोड जरी आले, वेबसिरीज जरी आल्या तरी महाराजांचं कार्य हे जगासमोर आणण्याचं हे काम पूर्ण होऊ शकत नाही. कारण आपल्याला माहिती की महाराज तर 22 वर्ष अक्कलकोटला येत होते आणि त्या 22 वर्षाबाबत खूप सारे चित्रपट किंवा खूप साऱ्या गोष्टी आपण सिरियल्सद्वारे पाहू शकतो. पण महाराज 25 वर्ष मुंबईला होते, मंगळवेढ्याला 12 वर्ष होते, मोहोळला 3-3.5 वर्ष होते, सोलापूरला 5 वर्ष होते आणि महाराज अक्कलकोटला 1856-57च्या आसपास आले, पण महाराज महाराष्ट्रात 1800 शतकात आले. त्याच्या आधीचं महाराजांचं कार्य किती, तर एवढ्या गोष्टीत महाराजांबद्दल या चित्रपटाच्या माध्यमातून या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करतो. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा स्वामी आजोबा हा चित्रपट मागच्या वर्षी रिलीज झाला, त्याच्यानंतर एक गोष्ट माहिती होती की पुढच्या चित्रपटाच्या लिखाणाला सुरुवात करायची, टायटलही डिसाईड केलेलं स्वामी आई. पण असं होत होतं की मी लेक्चर असल्या कारणाने मी लेक्चरमध्ये खूप व्यस्त, ऑक्युपाईड होतो. पादुकांचीही सेवा चाललेली, अक्कलकोटलाही रेग्युलरली येणं जाणं होतं, म्हणून मी स्वामी या प्रोजेक्टबद्दल एवढा सिरियस नव्हतो की होईल जेव्हा होईल तेव्हा लिखाणाला एक स्टोरी, एक आयडिया, एक कन्सेप्ट होता, पण ते होत नव्हतं. आणि आपण म्हणतो ना की महाराज कुठल्याही गोष्टीबाबत आपल्याला संकेत देतात आणि तसंच झालं. गोष्ट अशी की हर्षदा चव्हाणताई जी कळव्याला राहते, त्यांनी एके दिवशी मला फोन केला आणि मी लेक्चरमध्ये होतो आणि मी पाहिले की 3-4 मिस कॉल्स आहेत आणि सकाळी सकाळी एवढे मिस कॉल. मग मी त्या ताईला लेक्चर झाल्यानंतर कॉल बॅक केला आणि जसं मी कॉल बॅक केला हर्षदा ताईला, ते आपण बोलतो ना रडून बोलणं, तसं ती सांगत होती की तुम्ही राग मानू नका, मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत, तर असं नका होऊ देऊ की तुम्ही माझ्याशी बोलणं स्टॉप करणार किंवा मी तुम्हाला काही शिकवत नाहीये. अगं म्हणतात ताई शांत, काय झालं मला ते तरी सांग. तर ज्या दिवशी मला फोन आला, साधारण जून जुलैचा महिना, तर महाराजांनी तिला सकाळी सकाळी एका प्रकारे खडसावून सांगणं की त्या अभिषेकला सांग स्वामी आईचं लिखाणाला सुरुवात कर.
टाळमटाळ चालू आहे. म्हणजे ही गोष्ट महाराजांनी तिला स्वप्नात एका प्रकारे दृष्टांत देऊन सांगितलं. तिने मला फोन केलं आणि माझ्या मनातही चाललं की लिखाण होत नाही, मी वेगळ्या वेगळ्या गोष्टीत व्यस्त आहे, ऑक्युपाईड आहे, पण मुळात सबकॉन्शियस माइंडमध्ये ते चाललेलं की आपल्याला स्वामी आईचं लिखाण करायचं आहे. आणि जसं मला तिने सांगितलं, मी महाराजांसमोर आपण बोलतो ना एका प्रकारे क्षमस्व भावनेने महाराजांना सांगितलं, महाराज माफ करा, थोडं टाळमटाळ होत होती, पण तुम्ही संकेत दिलाय, आता मी लिहायला सुरुवात करतो. आणि मग साधारण जुलै 2023ला लिखाणाला सुरुवात केली आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे 3 महिन्यात या चित्रपटाचं पूर्ण story, screen play, dialogues, writing पूर्ण झालं. नंतर परत तिचा दुसरा ड्राफ्ट, तिसरा ड्राफ्ट रेडी होत होत होता. आणि सायमल्टेनियसली आता आपल्याला कळालं की आपल्या चित्रपटामध्ये जी मेन प्रोटॅगनिस्ट ती फिमेल आहे, कारण हा फिमेल सेंट्रिक आपण बोलू शकतो चित्रपट होता. आणि आपल्या या चित्रपटासाठी योगेश साठे जे पूर्ण स्टार कास्ट म्हणा किंवा ते कास्टिंग डायरेक्टर आहेत, तर मी त्यांना सांगायचो की आपल्या या चित्रपटासाठी जी फिमेल स्टार लीडी पाहिजे, तिचा जो चेहरा हवा तो आपल्याला थोडा आध्यात्मिक स्पिरिच्युअल बॅकग्राऊंडचे असले तर खूपच चांगला, स्वामी परिवारातले असले तर अतिउत्तम. तर त्यांनी मला जवळ 40 ते 50 वेगळ्या वेगळ्या मुलींचे फोटो पाठवले आणि प्रत्येकी मी ते सांगायचो की हे खूप ग्लॅमरस लुक आहे, मला असं नको आहे, मला एक आध्यात्मिक चेहरा हवा आहे. आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार की चित्रपटाची शूटिंगची डेट फायनली 2023च्या 13 डिसेंबरपासून शूटिंग आम्ही सुरुवात करणार आणि नोव्हेंबर एंडला आम्ही वर्कशॉपला सुरुवात करणार, तोपर्यंत चित्रपटाची मेन लीड कोण असणार हे माहिती नव्हतं. आणि वर्कशॉपच्या पहिल्याच दिवशी मला योगेश साठेंनी सांगितलं की तुम्हाला एक चेहरा आवडला होता, त्या मुलीचं नाव आहे शिवानी, तर ती वर्किंग प्रोफेशनल आहे, चेन्नईला असते, तिला ॲक्टिंगचं खूप आवड आहे. तर मला तिचा चेहरा त्यातल्या त्यात आवडला, म्हणजे तिचं थोडं लुक स्पिरिच्युअल आहे, म्हणजे ठीक आहे हिला बोलवा. पण म्हटलं ती डेटा सायंटिस्ट आहे, चेन्नईला असते, एवढे दिवस ती शूटिंगसाठी येऊ शकेल का? कारण ऑलमोस्ट चित्रपट कसं आपण सलग शूट जरी केलं, मध्ये मध्ये पॅचेसमध्ये परत रिशूट करायला लागतं, तर मला 1 महिना असा हवा होता. आणि असं झालं की वर्कशॉपला पहिला दिवस सर्व कलाकाराला मी वर्कशॉपला सुरुवात केली आणि ती शिवानी वर्कशॉपसाठी थोडी लेट आली. आणि जसं लेट आली, तिचा जेव्हा जो भाग आला ती त्या मोडमध्ये गेली आणि अक्षरशः तिने तो कॅरेक्टर होता, मला असं जाणवलं की ती एका मिनिटात तिने ते कॅरेक्टरला कल्टिवेट केलं, आत्मसात केलं आणि ती ती लयमध्ये बोलायला लागली. आणि महाराजांना त्या क्षणी धन्यवाद केलं की मला जो चेहरा हवा होता तो चेहरा मिळाला. शिवानीने खूप खूप प्रचंड प्रमाणात हार्डवर्क केलं. 1-to-1 डिस्कशनसाठी ती यायची, कशा प्रकारे मला डिलिव्हरी हवी आहे किंवा ते कॅरेक्टर काय, त्या त्या स्पेसिफिक मुमेंटला मला काय भाव हवेत, याच्यासाठी ती एकटी 1-to-1 येऊन पण तिने खूप मेहनत घेतली. गरज लागली तर ती जॉब पण करायची, म्हणून बऱ्याचदा रात्री 8, 8:30ला येऊन पण रात्री 10, 10:30, 11 वाजेपर्यंत तिने इंडिव्हिज्युअल बेसिसवर ज्या वर्कशॉप झाले तिच्यासाठी तिने जो 100% रिझल्ट हवा होता ते मिळवण्यासाठी तिने खूप मेहनत घेतली. इनफॅक्ट सर्व कलाकारांनी खूप मेहनत घेतली, अनेक वर्कशॉप झाले आणि अशा प्रकारे सर्व कलाकारांची आम्ही बोलतो ना आपण फायनल स्टारकास्ट सिलेक्ट झालं. म्हणजे जो जो या चित्रपटात सर्व कलाकार मिळून जवळजवळ 101 कलाकारांनी काम केलं आणि प्रत्येकाने आपापल्या परीने निस्वार्थ भावनेने आपल्या आपल्या रोलला जस्टिफिकेशन किंवा जस्टिफाय करायचा पूर्ण प्रयत्न केला. 13 डिसेंबरला शूटिंग सुरू झाली. जो सलग 12-13 दिवसांचं शेड्यूल होतं. नंतर अक्कलकोटलाही आम्ही म्हणजे न्यू इयर आम्ही महाराजांबरोबर सेलिब्रेट केला. तिकडे आम्ही 31 डिसेंबरला होतो. तिकडे आम्ही 11-1 वाजेपर्यंत शूटिंग केलं. नंतर VFXचं जो 2-3 दिवसाचं शेड्यूल होतं, तर अक्कलकोट आणि अशा वेगळ्या वेगळ्या लाईव्ह लोकेशनवर आम्ही शूट केलं. म्हणजे आम्ही कुठेही स्टुडिओ वगैरे नाही घेतलं, जे रिअल लोकेशन आहे, घरपासून मठपासून ज्या ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी आम्ही शूट केलं. आणि फर्स्ट टाइम आम्ही खऱ्या अर्थाने VFXला एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला आणि ते झालंही. आता हे जे बोलणं झालं ते स्क्रिप्टबाबत किंवा असं बऱ्याचदा व्हायचं की मी लेक्चरमध्ये असताना काहीतरी सुचायचं किंवा बऱ्याचदा मी ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करतो मला काही सुचायचं, बऱ्याचदा मी ड्रायव्हिंग करतो सुचायचं आणि मी अक्षरशः कागदांवरही ते लिहून काढायचो. कारण त्या मोमेंटला एखादी चांगली गोष्ट सुचणं आणि ते इम्पॉर्टंट त्या गोष्टी लिहून काढणं ते खूप महत्त्वाचं असतं, कारण आपण मग ते ऑक्युपाईड झालं तर ते विसरून जातो. तर असं करता करता ते छोटे छोट्या छोट्या गोष्टी मी कागदावर पण लिहून काढल्या आणि मग ते स्टोरीचा एक ढाचा तयार झाला आणि मग त्याच्यानंतर मग स्क्रीन प्ले डायलॉग्सला सुरुवात झाली. एके दिवशी असं झालं की योगेश साठे जे आपले चित्रपटाचे कास्टिंग डायरेक्टर, त्यांनी मला अनेकदा फोन केला आणि सांगितलं की सर, आपल्या चित्रपटासाठी तुम्हाला एक चांगला सिनेमॅटोग्राफर देतो. तर मी म्हटलं की पार्ट 3 पार्ट 4 ज्यांच्याबरोबर केलं आहे त्यांच्याबरोबरच मी करणार आहे. ते म्हणले, नाही सर, तुम्ही एकदा भेटून तर बघा, कारण तोही आपल्या स्वामी परिवारातला आहे आणि त्याची इच्छा आहे आणि माझीही खूप इच्छा की यांनी आपल्या ह्या स्वामी या चित्रपटात काम करावं. तर एके दिवशी ठाण्याला दत्तप्रसाद गावडे मला भेटायला आला आणि पहिल्या भेटीतच आम्ही एकमेकांना जेव्हा आपण म्हणतो ना ग्रीट केलं, ते श्री स्वामी समर्थ बोलून ग्रीट केलं. दत्तप्रसाद बरोबर 15-20 मिनिटाचीच मीटिंग झाल्यानंतर त्याच मोमेंटला मी डिसाईड केलं की हां, दत्तप्रसाद या चित्रपटाचा सिनेमॅटोग्राफर असणार आहे. आणि लकीली स्वामी परिवारातला त्याचे पूर्ण फॅमिली मेंबर्सनी महाराजांच्या सेवेत वाहून घेतले. त्याच्याकडे स्वतःचे कॅमेरा, इक्विपमेंट्स, लाईट्स या सगळ्या गोष्टी होत्या. म्हणून आपण कॉस्ट ॲनालिसिस केलं तर त्यांनी आपल्याला बोलतो ना खऱ्या अर्थाने सेवाच केली आणि खूप म्हणजे त्यांनी एका बोलतो निष्ठेने, कारण जे मी लिहिलं होतं ते कॅमेरात आणून ते आपण जो चित्रपट पाहतो ते आणण्याचं काम त्याचं होतं. तर जे माझं व्हिजन होतं त्या व्हिजनला आणण्यासाठी तो स्वतः, आता सिनेमॅटोग्राफर आहे, सिनेमॅटोग्राफर कुठल्याही वर्कशॉपला येत नाही, पण तो प्रत्येक वर्कशॉपला आला. कारण ज्या प्रकारे मी जेव्हा नरेट करायचो कलाकाराला, ज्या गोष्टी मला ज्या हव्या होत्या ते त्या ऐकल्या आणि त्याच्यामुळे माझं काम एकदम सोपं झालं. म्हणून आपण चित्रपटाचे जेवढे काही अँगल्स आपण पाहणार, you will love those angles. आणि हे पण महाराजांचे धन्यवाद की दत्तप्रसाद मिळाला, ज्यांनी खूप छान काम केलं. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे चित्रपट आपण बनवतो, पण चित्रपट खरा जो बनतो तो खरा एडिट टेबलवरच बनतो. तर मुख्य म्हणजे मग अशी थोड्या वेळपूर्वी मी हर्षदा ताईबद्दल बोललो, तर तिचीच मुलगी जेव्हा फर्स्ट इयरला होती ती छोटे मोठे रील्स, व्हिडिओज वगैरे महाराजांचे खूप सारे ज्या अनुष्ठान वगैरे व्हायचे त्याचे ते व्हिडिओ एडिटचं काम करायचे. तर म्हटलं एवढं सुंदर काम करते तू, पुढचा चित्रपट एडिट कर ना. पण तिला गरज होती एक प्रोफेशनल एडिट कोर्सची. आणि असं झालं की महाराजांच्या कृपेनेच तिला एक कोर्स करण्याची एक संधी मिळाली. तिने एक निष्ठेने 6-7 महिने तो कोर्स पूर्ण केला आणि केल्यानंतर म्हणजे जसं त्याचा कोर्स झाला आणि त्या मोमेंटला जो जो आपल्या चित्रपटाचं पूर्ण शूटिंग झालेला, तिने जो जो 70-75 दिवस रोज दिवसाला 12-13 तास पूर्ण चित्रपटाचं ती एडिटचं काम करायचे. खूप सारे आमच्या डिस्कशन व्हायचं प्रत्येक गोष्टीला ती समजून, म्हणजे असं कधी झालं नाही की मला हा अँगल आवडला नाही की ह्या गोष्टी मिसिंग आहे. तिने शांत डोक्याने, कारण 19-20 वर्षाची मुलगी म्हणजे तिचं जे टेम्परामेंट आहे ते एवढं शांत, आणि तिने कधी एकदाही मला म्हणतो ना आपण की नाही सर मी करते, म्हणजे प्रत्येक सजेशनला तिने एका प्रकारे दुजोरा दिला. आणि आज तुम्ही जे पाहू शकतात एडिटचं काम, आणि मुख्य म्हणजे कसं आहे, दत्तप्रसादही चांगला एडिटर आहे, म्हणून दत्तप्रसाद जो आपला सिनेमॅटोग्राफर आणि निधी या दोघांनी एक ना कोलॅबरेटिव्ह वेमध्ये केलं. आणि निधी ला बऱ्याचदा गायडन्स जो हवा होता, निधीनी निसंकोचपणे दत्ताला फोन करून विचारायचे. आणि अशा प्रकारे एक टीम वर्क आपण पाहू शकतो की आता VFXच्या कामासाठी निधीने पण काम केलं VFXचं, पण तिला एक स्ट्रॉंग सपोर्ट मिळाला एक अमित निटोरे ह्या VFX, म्हणजे तो मोठे सारे चित्रपट करतो, तो पण स्वामी भक्त, म्हणजे बोलतो ना की महाराज सगळ्या गोष्टी जोडून आणत होत्या. इनफॅक्ट आपल्या चित्रपटाचे जो जो 101 कलाकारापैकी जो जो 90 एक कलाकार हे निस्सीम स्वामी भक्त, आणि अनेक हे कलाकार समोरून येऊन ते बोलायचे की आम्हाला संधी मिळाली, आमच्याकडनं ही सेवा आहे. सेवा असल्या कारणाने त्यांनी या चित्रपटासाठी मानधनी नाही घेतलं. म्हणून आपण प्रोड्युसरची लिस्ट पाहिली तर खूपच मोठी प्रोड्युसरची लिस्ट आहे, कारण पैसा लावण्यापेक्षा या चित्रपटासाठी त्यांचं तन मन धन वेळ, कारण हे प्रचाराचं कार्य आहे. जसं मी मगाशी बोललो की महाराजांचं कार्य अफाट आहे आणि जेव्हा अनेक लोक बोलतात की हे कोण आहे स्वामी समर्थ, हम जानते नहीं पहचानते नहीं, त्या मला असं वाटतं की बाप रे, हा स्वामी समर्थ महाराजांची जी गुरु शिष्य परंपरा आहे ती एवढी मोठी, म्हणजे आपले गजानन महाराज, साईबाबा महाराज, बीडकर महाराज, गोंदवलेकर महाराज, धनकवडीचे शंकर महाराज, एवढी मोठी गुरु शिष्य परंपरा आहे. महाराजांचं कार्य एवढं अफाट आहे, ते जगासमोर आणण्याचा हा प्रयत्न आहे. तर आता जसं आपला हा पाचवा चित्रपट आहे, तुम्ही कधी पार्ट 1 पासून पार्ट 5 पर्यंत सर्व जर चित्रपट पाहिलं तर कंटेंट वाईज तुम्हाला कळेल की खूप साऱ्या गोष्टी महाराजांच्या अद्भुत किंवा ज्या लीला महाराज, हे चित्रपट का बनवते, हे आधुनिक बखर आहे. महाराजांच्या खूप साऱ्या गोष्टी ज्याचा रेलेव्हन्स रेफरन्स नाही आहे. इनफॅक्ट खूप साऱ्या गोष्टी बखरमध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याही गोष्टी या चित्रपटाद्वारे आपण आणण्याचा प्रयत्न केला. जसं कलकत्ताला झालेली लक्कड भारतीची तुम्ही जर स्टोरी पाहणार, ही त्याचा रेफरन्स नाही, पण नम्रताईंना त्याचा रेफरन्स मिळाला, त्यांनी त्या गोष्टी लिहिल्या. तर असा हा प्रवास सुरू झाला आणि आपल्याला माहिती होतं की चला डिसेंबर एंडपर्यंत शूटिंग झाली, अजून काही आपल्याला जॅनमध्ये शूटिंग करायचं होतं, कारण जे जसं विघ्नेश जोशी सर किंवा निशिगंधा वाडताई, वर्षा उसगावकर जे सिनियर मोस्ट आपले चित्रपट सृष्टीतले सिनियर मोस्ट आर्टिस्ट आहेत, त्यांनीही त्यांच्या जेव्हा वेळा दिल्या तर हे चित्रपटाचं शूटिंग थोडं प्रोलॉंग झालं, पण सायमल्टेनियसली एडिटचं काम चालू होतं. नंतर मग एडिटचं काम जेव्हा कंट्रोलमध्ये होतं तेव्हा सायमल्टेनियसली आपलं बॅकग्राऊंड म्युझिकचे काम झालं आणि दत्तप्रसादनी ते रिस्पॉन्सिबिलिटी घेतली की मी बॅकग्राऊंड म्युझिकचं काम करतो.
नाही.
म्हणून तुम्ही जर बॅकग्राऊंड म्युझिक पाहणार तर आपण म्हणतो ना की त्या त्या सीनसाठी जे जे वेटेज हवं त्या त्याप्रमाणे त्यांनी BGM द्यायचा प्रयत्न केला, तेही सुंदर. मुख्य म्हणजे आपण ॲक्च्युअल लोकेशनवर शूट केलं आहे, म्हणजे जसं फडके फॅमिलीचं जे कुटुंबाचं ते अपार्टमेंट, ते ॲक्च्युली जी माझी स्टुडंट स्वागता दप्तरदार तिच्या त्या घरात शूट झालं आणि ते ॲक्च्युअल स्वामी भक्त असल्यामुळे तिच्या घरात स्वामींच्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून काम एकदम सोपं झालं. किंवा आपण अक्कलकोटला जेव्हा शूट केलं किंवा ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकेशनला शूट केलं ते खरे ऑथेंटिक लोकेशन्स होते. मुख्य म्हणजे या चित्रपटाला लागणाऱ्या ज्या आपल्या मेन आपला सपोर्ट स्टाफ म्हटलं की आपलं मेकअप टीम, तो सोनाली म्हणून ती पण निस्सीम स्वामी भक्त आणि ती पण असं शूटिंग व्हायच्या जस्ट 10-15 दिवसाआधी भेट झाली आणि तिने पण वाहून घेतलं आणि सर्व कलाकारांचं म्हणतो ना वेशभूषा, तिने ती तो डिपार्टमेंटची मुख्य ते रिस्पॉन्सिबिलिटी तिने ती खूप छानरित्या शोल्डर केली. किंवा डायरेक्शन टीममध्ये श्रीराज शिंदे, म्हणजे तो पहिल्या पार्टपासूनच आहे, हा पाचवा पार्ट आहे, पाचही चित्रपटात तो माझ्याबरोबर होता. तर श्रीराजला माहिती की मी काय एक्सपेक्ट करतो, काय सायकोलॉजी आहे किंवा या स्पेसिफिक मुमेंटला काय प्रकारचे इमोशन्स हवे, तर श्रीराज शिंदेचाही भक्कम सपोर्ट आहे. त्याच्यानंतर माझ्याबरोबर या फर्स्ट टाइम श्वेतानी चित्रपटाचं आपण म्हणतो ना ॲसोसिएट डायरेक्टर किंवा प्रोडक्शनसाठी त्यांनी खूप मोठ्या रीती मदत केली. इवन आपला स्पॉट बॉयपासून सर्वे जी लोक आहेत या चित्रपटात 3 ते 4 गाणे, जसं एक पालखीचं गाणं आहे, पहिल्यांदा आपण महाराजांचा गोंधळ या चित्रपटाद्वारे तुम्ही पाहू शकतात, किंवा आपलं जे टायटल ट्रॅक आहे स्वामी आई, तर त्याच्यासाठी धुरी साहेब किंवा सागर सनी किंवा जे लिरिक्स रायटर आहेत भोसले दादा यांनी जे लिरिक्स लिहिलं किंवा ज्या प्रकारे हे सर्व गाणे आपण गायलेले आहेत ते एकदम सुंदर इथे लोकांना खूप आवडत आहेत. आणि मला आनंद आहे की मोजके गाणे आहेत पण त्या त्या सिच्युएशनप्रमाणे गाणे आहेत आणि एकदम ऑथेंटिक आहे. त्याचं पिक्चरायझेशनही खूप छान झालं आहे. तुम्ही जेव्हा चित्रपट पाहणार तुम्हाला तो नक्की आवडेल. एक आपण म्हणतो ना कुठल्याही गोष्टीचं एक टीमवर्क लागतं, एका व्यक्तीकडनं काही होत नाही. आणि या सर्व लोकांमध्ये आमच्यामध्ये जी जेलिंग, जी बॉन्डिंग होती ती अप्रतिम होती. म्हणून आपण म्हणतो ना सर्व लोक जेव्हा एकत्र येतात, फक्त फिजिकली एकत्र येणं महत्त्वाचं नाही, तर जेव्हा एकत्र येतात ती सिनर्जी झाली तर एक चांगलं प्रोडक्ट होतं. तर म्हणून हे आपलं स्वामी हे प्रोडक्ट एवढं सुंदर झालं. तर प्रत्येक व्यक्तीला कोटी कोटी धन्यवाद. आणि मुख्य काय की नॉर्मली कुठल्याही चित्रपटाच्या शूटिंगसाठी 12 तास लागतं, पण सेटवर असा माहोल राहायचा की प्रत्येकजण जेव्हा एकमेकांना भेटायचं, श्री स्वामी समर्थ. चित्रपटाच्या शूटिंग सुरुवात होताना आपण गणपती स्तोत्र म्हणा किंवा वक्रतुंड महाकाय घेऊन महाराजांचा गजर घ्यायचो, तर एक स्वामीमय वातावरण होतं. कारण 80% 90% कलाकार सर्व स्वामी परिवारातले असल्यामुळे काम एकदम स्मूथली झालं, एफिशियंटली झालं. बऱ्याचदा आम्ही शूटिंगला कधी कधी सकाळी लवकर सुरुवात करायचो, कधी कधी रात्रीचं शूट राहायचो, आम्ही रात्रभरही शूट केलेलं आहे. पण कधीही कोणीही एकाही व्यक्तीनी त्यांचं आपण म्हणतो ना की आडी येणं किंवा कुठल्या गोष्टीसाठी एक निगेटिव्ह रिमार्क कधी तसं कधीच झालं नाही. तर त्याच्यामुळे खूप आनंद झाला. म्हणजे ही एक पर्वणी होती सर्व कलाकार म्हणून शूट करायला. एके दिवशी असं झालं की आम्ही एका दिवसाचं पूर्ण शूट केलं आणि शूट केल्यानंतर जो जो 7-8 तासांचा जो कंटेंट होता, जो जो 4-5 सीन्स होते, आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पाहत होतो ती फाईल करप्ट झालेली. आणि नॅचरली आपण एवढं 7-8 तास शूट करतो, सर्व कलाकार ते लोकेशन, आणि दुसऱ्या दिवशी कळालं की आम्हाला करप्ट झालं, पण म्हटलं ठीक आहे.
Let's come together. कारण काय, ब्लेमिंग करणं खूप सोपं असतं आणि मला असं वाटतं की आपण जर स्वामी परिवारातले आहोत तर एकमेकांना ब्लेम करणं खूप सोपं आहे आणि महाराजांना त्या गोष्टी आवडणार नाही. आणि आपण म्हणतो ना की महाराजांनी जे भगवद्गीतेत सांगितले की ज्या गोष्टी होतात त्या चांगल्याच होतात, चांगल्या गोष्टी होणारच आहेत. म्हणून आम्ही नवीन उमेदीने ते परत त्या गोष्टी शूट केल्यानंतर आम्हाला जाणवलं की ज्या आम्ही केल्या होत्या त्याच्यापेक्षा बेटर प्रोडक्ट निघालं आणि खूप छान झालं. तर कधी कधी असं टेस्टिंग टाईमही यायचा आणि बऱ्याचदा आम्हाला हा चित्रपट बनवताना महाराजांचं जे ब्रीद वाक्य आहे, हम गया नहीं जिंदा है, याची प्रचिती आम्हाला वारंवार यायची. हा चित्रपट आपण यूट्यूबवर रिलीज करण्याच्या मागे कारण आहे. आपण जर हा चित्रपट जर एका थिएटरमध्ये रिलीज करायचं म्हटलं तर नॅचरली लोकांना पैसा देऊन हा चित्रपट पाहायला यायला लागेल. तर आपण काय विचार करतो की आज ठिकठिकाणी प्रत्येक स्वामी भक्ताकडे मोबाईल आहे, स्मार्टफोन्स आहेत आणि प्रत्येक स्मार्टफोनमध्ये यूट्यूब असतं. आणि आपली इच्छा आहे की हा चित्रपट तुम्ही एक नाही अनेकदा पाहावं, कारण याचं कंटेंट खूप छान आहे आणि कुठल्या गोष्टीचं काय रेफरन्स लागेल किंवा कुठल्या सीनमुळे किंवा कुठल्या गोष्टीमुळे आपल्या प्रश्नांचं उत्तर मिळेल आपल्याला माहिती नसतं ना. म्हणून हा चित्रपट यूट्यूबवर रिलीज करण्याच्या मागे तेच कारण आहे की हा चित्रपट तुम्ही अनेक वेळा पाहू शकतात, अनेक वेळा ते गाणे तुम्ही ऐकू शकतात आणि महाराजांचे प्रचाराचं कार्य म्हणून हा AKKALKOT MAHARAJ Films हा यूट्यूब चॅनल आपण प्रत्येक चित्रपट रिलीज करतो, जेणेकरून तुम्हाला ते इझिली ॲक्सेसिबल आहे, कारण आज प्रत्येकाकडे ते इंटरनेट आहे. म्हणून माझी खूप इच्छा आहे की प्रत्येक स्वामी भक्ताने चित्रपट पाहावा आणि जेवढ्या स्वामी भक्तांना तुम्ही ओळखतात ते तुमचे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर ही लिंक फॉरवर्ड करा, कारण हे प्रचाराचं कार्य हे एकट्याकडनं होणार नाही आणि महाराजांचं एवढं कार्य जगासमोर आणण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि जेव्हा चित्रपट लिहायला सुरुवात करतो तेव्हा जाणवतं की एक डिवाइन फोर्स काम करतात आणि महाराज प्रेरणा देतात. कारण माझं मराठी काही एकदम एक्स्ट्रॉर्डिनरी खूप चांगलं नाही आहे, पण त्या त्या मोमेंटला त्या गोष्टी बरोबर महाराज मराठीत चांगल्या व्याकरणासहित महाराज लिहून घेतात आणि त्या गोष्टी घडतात. ते महाराजांच्या इच्छा असल्याशिवाय हे शक्यच नाही आहे. म्हणून माझी इच्छा की हा चित्रपट पाहावा, तुमची जी काही प्रतिक्रिया आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह चांगले फीडबॅक तुम्ही द्या, तुम्हाला वाटलं काही क्रिटिकल आहे त्याही गोष्टी सांगा, कारण प्रत्येक वेळी मी पुढच्या पार्टसाठी मग त्या गोष्टी मी लक्षात ठेवून एक चांगलं प्रोडक्ट बनवण्याचा प्रयत्न करू. जसे हेतू आपला तोच असतो की चांगल्या गोष्टी बनाव्या, पण बनवताना कदाचित मे बी आपण म्हणतो ना थोडा एक्सपिरियन्सचा अभाव, आम्ही काही प्रोफेशनल लोक नाही आहोत किंवा आपण चित्रपट बनवण्याचं जे कारण आहे ते सेवाभाव आणि मुख्य म्हणजे महाराजांचे जे अफाट कार्य आहे ते जगासमोर आणण्याचा हा एक शुद्ध हेतू आहे. तर तुम्ही हा चित्रपट नक्की पहा आणि तुमचा जो काही फीडबॅक प्रतिक्रिया तुम्ही नक्की AKKALKOT MAHARAJ Films या यूट्यूब चॅनलवर जेव्हा चित्रपट पाहणार तेव्हा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.